मग काय हे सगळं इथं गवार दिसती लावलेली आहे का नाही?
हम्म गवार नाही तुरी तसली नाही नाही छोट्या चवळ्या नाही ते
मग सोयाबीन चवळी वगैरे काय, हा तेच की छोटी चवळीची शेंग.
शेंगा मुगाच्या चवळीच्या शेंगा.
काय इकडं गुर, ही पाणी किती खाली गेले, पार पूल दिसतोय का नाही उघडा. थांबा रे दामाने चला. हिरवगार पण गुरांच्या येते वे तोंडाला.
भुईमुगाच्या शेंगा कुठं येतात राजा ह्यांचं गाव तिकडं कुठं आहे मुगाच्या शेंगा?
कुठं आहे तवा भुईमुगाच्या शेंगा असते म्हणजे गेलं असतं खायला, पण नाही इकडं काय खायला. काय पर पलीकडची बी लोक दिसतात आहे का नाही फुलावर.
हम्म हाय जवळच आहे पाणी.
कशी वळ ओरडते टिटवी to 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 करत. मी काय कोणाच्या असले यायचं रानात नदीला. डेम्स असायची बघा तोडायला, काकडी कलिंगड आहे का नाही असायचं.
हम्म
पाणी खाली गेलं की लोक करायचीच पीक. इकडं हो काय बायका खुरापतात की रानात दिसतात की मका दिसती लावलेली खायला
भुईमुगाच्या शेंगा.
गुरांना. ही सगळं भरून घेतलं. इकडं पहिलं काय नव्हतं, इकडं खालीच होतं पहिलं, सगळे भरून घेतले लोकांनी सगळं रान, लाईट्या बिट्या सगळ्या. आणि उन्हाळ्यात विहिरीची पण कामं चालायची ना, तसली यारी वारी लोक यायची खोदायला. चाल रे बसला वय, कारण इकडे उलट उभा राहा की म्हणजे फोटो निघतात.
सम काढला का व्हिडिओ?
मुलं बघा आमचे फोटो काढतात कोण कसं. हा परी ग परी, परीचं पण काढा. इकडं बघ समोकड. तुझं काढलं का बाबा? हे आमचा मुंबईकर आहे का नाही, करमते का गावाला? मग आहे ना गावाकडं मस्त करमतंय ना. हम्म ह्या मुंबईकडचं आहे बघा, सुट्टीला आलाय तो पण. तर चला म्हटलं फिरायला मस्तपैकी. म्हणलं चला आम्ही पण जाणार आहे, म्हणलं काढूया एक व्हिडिओ. कारण म्हणलं मंदिर दाखवून झाले, म्हणलं धरणावर तर गेलंच पाहिजे, धरणावरचा व्हिडिओ पण असा आला पाहिजे. तर हा पूल दिसतोय का तुम्हाला, झूम करून दाखवते मी हा का. तर हा पूल पूर्ण असा ओपन झालेला आहे, म्हणजे उघडा पडलेला आहे, म्हणजे का पाणी कमी झालेलं आहे. नाहीतर हा पूर्ण भरलेला जसा असतो,
तिथं आम्ही उभे आहे तिथं पण पाणी.
हा पूर्ण पाण्याने गच्च भरलेला असतो हा. म्हणलं चला काढूया, झाले पाणी खाली गेले तर नंतर फिरून तरी येऊया. वगैरे बनवले बनवले इंस्टावरती. तर का मुलांचं चाललंय फोटो काढायचं, सगळ्यांकडे मोबाईल आहे. म्हणलं चला. तर टिटवी अशी ओरडते, तुम्हाला आवाज येतोय का नाही? इकडं गुरं पण आहेत चरतेत, त्यांना बांधलेलं असतं इथंच. आमच्या मागं बघा कुत्री पण आलेत. तिकडं पाण्याकडे गेलं असतं बरं का, तिकडे जरा गाळ आहे, नको वाटतंय मग तिकडे जायला.
टिटवी अशी ओरडती. हिरवगार वातावरण आहे. आम्ही पण इकडं मेंढरं घेऊन यायचो राखायला बघा. <laughs> पाणी असं खाली गेलं की.
ए चिऊ, ए चिऊ,
अय चला, ह्या कशा वराडत्यात काय ग ह्यांचं नाव? मागाशी नाव आलं तोंडात. टिटवी ना, टिटवीची पण अंडी असतात अशीच. टिटवी आणण्याची घोडा कुठं म्हैसन कुठं गाय हाई म्हणली बाय शीतल. का ग ही वराडते? इकडं आणा तिला. पोरं आमच्या पुढं असं खात्यात ना हिरवगार शेळ्या ही खात्यात. हा हात हात करती ग परी ग परी ग परी. आ आली आली. <laughs> हे पाणी दिसलं की त्या पलीकडची पण बघा गावं दिसतात. इकडं पुढे का नाही तिकडं कारखाना आहे बघा, जिंती जिंतीचा कारखाना, तिकडं मकाई कारखाना आहे बघा. आणि इकडं आहे ते कुंभारगाव. तुम्ही आलाच असताल कुंभारगावला, प्राणी आहेत बघा बघायला. बघा कशी पक्षी कशी उडल्यात हा बघ, हे का. <laughs> बसली होती थवाची थवा, गेली उडून. बगळ वगैरे इकडं पण बसलेत बघा, दाखवते तुम्हाला. हा का इथं आहे का बसलेत. मग काय जसं आम्हाला कळतं तसं तुमचा शेळीचा म्हणजे व्यवसाय आहे का नाही?
आता हे हा हा हा
बोकाड केवढा आहे, <laughs> मोठं बोकाड आहे का?
हा मग बेनू पाळावं लागतं ते शेरडाच पाणी.
हो लागतंयच की मग काय तर.
ए चला, बास झाला कौतिक. चल, पोरग कुठे गेलाय ती?
हम्म.
चल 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 पुढं.